नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MARATHI STAMP या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, केंद्र आणि राज्य सरकारकडून निराधारांना मदत करण्यासाठी विविध योजना राबवण्यात येतात. यातील 6 योजना राज्य सरकार तर 4 योजना केंद्र सरकारकडून राबवण्यात येत आहेत. मागील 3 महिन्यापासून दोन्ही सरकारकडून अनुदान वाटप रखडले होते, त्यामुळे लाभार्थ्यांकडून ओरडसुद्धा निर्माण झाली होती. दोन्ही सरकारने आचारसंहिता लागण्यापूर्वीच लाभार्थ्यांना अनुदान वाटपाचा निर्णय घेतला होता. यानुसार जिल्ह्यातील लाभार्थ्यांना सुमारे 284 कोटींचे वितरण सुरू करण्यात आले आहे. अनुदान बँक खात्यामध्ये टाकण्यास सुरू करण्यात आले आहेत. त्याचबरोबर राज्य सरकारकडून निराधार योजनेत प्रत्येक लाभार्थीस दरमहा 600 रुपये देण्यात येतात. तसेच एकापेक्षा अधिक लाभार्थी असलेल्या कुटुंबाला दरमहा 900 रुपये मिळतात. तसेच केंद्र सरकारकडून मदत देण्यात येते. मागील 3 महिन्यापासून निराधार योजनेचे अनुदान रखडले होते, परंतु राज्य सरकारने मार्च महिन्यापर्यंतच्या मुदतीस मंजुरी दिली आहे. राज्य सरकारच्या संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मदतीची रक्कम टाकणे सुरू करण्यात आलेली आहे. तसेच केंद्र सरकारच्या इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धपकाळ योजना, राष्ट्रीय विधवा योजना, राष्ट्रीय दिव्यांग योजना व राष्ट्रीय कुटुंब कल्याण योजना राबवण्यात येतात. तर मित्रांनो, आपण इथे बघू शकता जालना जिल्ह्यासाठी 284 कोटींचे वितरण सुद्धा करण्यात आले आहेत. मार्च अखेरपर्यंत राज्य सरकारकडून जालना जिल्ह्यामध्ये लाभार्थ्यांसाठी 212 कोटी तर केंद्र सरकारकडून 72 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला आहे. निराधार योजनेचा निधी महसूल विभागाच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर टाकण्यास सुरुवात सुद्धा झालेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.